विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण पुणे या केंद्रावरती आलेलो आहोत. आज गट क पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे. तर विद्यार्थ्यांच्या मनामधल्या भावना आपण जाणून घेऊयात. मी सागर करे, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सर, पेपर कसा गेला आपला आजचा?
होता, चांगला होता.
ओके, फॅक्च्युअल जास्त होता.
फॅक्च्युअल जास्त होतं.
ज्याच्यामध्ये पेपरचं स्वरूप कसं होतं, इझी, मॉडरेट का डिफिकल्ट लेवल?
आता फॅक्च्युअल असल्यामुळं ज्याला फॅक्च्युअल चांगलं माहिती आहे त्याला मग सोप्पा येतो पेपर.
ओके, तुम्ही किती अटेम्प्ट केलेले आहेत?
मी नव्वद केलं.
ओके, असा कुठला विषय वाटला की तुम्हाला जो सगळ्यात सोपा वाटला एकदम?
सोप्पा म्हणजे मला पॉलिटीला बरा वाटला, म्हणजे फॅक्च्युअल माझं फॅक्च्युअल चांगलं असल्यामुळे मला.
क्वालिटी सोपा वाटला. Okay, very good, very good. तर एकंदरीत बघा, आता जर पेपर बघितलं तर खूप दिवसानंतर पेपर झालेला होता, खूप वेळा पुढे गेलेला होता. तर हे सर्व गोष्टी आपल्याला समजतीलच पुढे जाऊन, जेव्हा आन्सर की आयोगाची येईल त्याच्या अगोदर. परंतु तुमची जी प्रतिक्रिया आहे ती आमच्यासाठी खूप महत्त्वाची होती. मला अजून एक विचारायचं आहे की याच्यामधला सायन्स कसा होता?
सायन्स तर अं, म्हणजे प्रत्येक वेळेस जसा विचारला जातो तसाच होता. थोडं बेसिक होतं, जे बेसिक होतं सोपं होतं, परंतु जे एकदा आउट ऑफ बॉक्स जाऊन जसं विचारतात तसं ते विचारलं होतं.
ओके, आणि गणित बुद्धिमत्ता झाला पूर्ण अटेम्प्ट? किती अटेम्प्ट, म्हणजे वेळेचं नियोजन झालं तुमचं प्रॉपर?
झालं, पण शेवट शेवट एक अं, असं वाटलं की पाच मिनटं अजून पाहिजे होते.
ओके ओके, थोडक्यात म्हणजे कंबाईनची एक्झाम म्हटलं की टाईम मॅनेजमेंटवरती सर्व डिपेंड असतं. तर धन्यवाद आमच्यासोबत जोडला गेला. तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. नमस्कार सर, पेपर दिला का आजचा?
नमस्कार. हो, आजचा पेपर बऱ्यापैकी चांगला होता.
कसा गेला पेपर? ओके, पेपर वगैरे किती अटेम्प्ट केले तुम्ही क्वेश्चन आजचे?
अटेम्प्ट तर खूप जास्त ठेवावा लागतो, नाईंटी फायपर्यंत गेला अटेम्प्ट.
अरे वा, नाईन्टी फाईव्ह. पेपरचं स्वरूप म्हणजे इझी होतं, मॉडरेट होतं का डिफिकल्ट होतं?
नाही, पेपर मॉडरेटच होता.
ओके
फक्त प्रश्नांची जी लेंथ आहे ती थोडी जास्त होती, जी एसमध्ये स्पेशली.
ओके
त्याने काय होतं की मग जे मे मॅथ्सचं पोर्शन असतो, रिजनिंगचा पोर्शन असतो, त्याला थोडा कमी वेळ मिळतो. फक्त तेवढं एक मॅनेज करावं लागलं आजच्या पेपरमध्ये.
ओके, आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे विषय होते, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात सोपा विषय कुठला वाटला?
अ, सगळे विषय असं खूप काही कठीण नव्हते, बऱ्यापैकी मॉडरेटच होतं. त्यातलं त्यात क्वालिटी खूप चांगलं असतं.
ओके
इकॉनॉमी पण बऱ्यापैकी मॉडरेट. प्रत्येक वेळेस अं, म्हणजे कसं इयर खूप जास्त विचारले असतात, यावर्षी फक्त मॉडरेट लेवलला कॉन्सेप्ट आणि सगळ्या गोष्टी बाहेर.
ओके, सायन्स कसा होता त्याच्यामधला?
सायन्स चांगला होता बऱ्यापैकी कन्व्हेन्शनपेक्षा.
कारण कसं आहे, कंबाईनच्या एक्झाममध्ये सायन्सचं महत्त्व खूप जास्त आहे, कारण सायन्सला जर मार्क चांगले आले तर बऱ्यापैकी मुलं निकालामध्ये आपल्याला दिसत आहेत.
हो, ऑफकोर्स. हो, बरोबर.
आणि चालू घडामोडी कुठल्या वर्षाच्या विचारल्या होत्या काही म्हणजे पाठीमागं?
चालू घडामोडी माझ्या पाठीच्या वर्षाच्या होत्या, दोन हजार चोवीसचा.
ओके, चोवीसच्या होत्या.
हां, स्पोर्ट्सवर चांगलं फोकस केलेलं अं, आणि मागे ॲक्टिव्हिटीज काय इंटरनॅशनल अरेनामध्ये केलेला, संघटना त्यांच्या संबंधी रिपोर्ट्स ह्यावर जास्त प्रश्न होते.
Okay okay,
आणि ओव्हरऑल चांगला होता, कारण म्हणजे मागच्या कंबाईन ग्रुप बीमध्ये ज्या प्रकारे करंट खूप थोडं जुनं विचारलं होतं, त्या प्रकारे इथं नव्हतं.
yes yes yes, तेच गट ब गट ब मध्ये पेपरमध्ये प्रश्न असे जरा थोडे आउट ऑफ बॉक्स विचारले होते, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा स्कोर कमी आला होता.
हो हो.
बट आता आयोगाने मला वाटतं की
नाही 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 हा दोन हजार चोवीसचे जे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी होत्या, स्पेशली आपण विम्बल्डन असू देत किंवा म्हणजे ऑस्ट्रेलिया ओपन असू देत, त्यावर प्रश्न विचारलेले यावेळेस.
ओके okay okay
so मला नाही वाटत की खूप आउट ऑफ the box गेलं, कारण खूप नॉर्मल होतं.
okay okay म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की पेपर ऑल ओव्हर एक इझी टू मीडियम स्वरूपाचा होता.
हो, जर आपण व्यवस्थित अभ्यास केला असेल ना, तर पेपर आपण मध्यम पातळीचा म्हणू शकतो.
ओके, अटेम्प्ट तुम्ही किती सांगितले मला, किती केलेले आहेत?
Ninety five.
नाईन्टी फाईव्ह केलेले आहेत. नक्कीच तुमचा चांगला स्कोर येईल सर.
हो, thank you.
Infinity अकॅडमीसोबत तुम्ही पहिल्यापासून जोडले गेलेले आहात आणि जे तुम्ही भरभरून प्रेम देताय तर तुमचं प्रेम असंच राहू द्या.
हो.
तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
yes Madam नमस्कार. पेपर जस्ट तुम्ही देऊन आलेला आहात.
हो.
बरेच मुलांना आतुरता लागलेली आहे की आजचा पेपर नक्की कसा होता.
पेपर तसा तर त्यांना ग्रुप बी ला हा पेपर काढायचा होता वाटतं, पण त्यांनी ग्रुप सीचा बी ला दिलाय, कारण सी पेक्षा तरी हा अवघडच, अ, म्हणजे अवघडच म्हणावं लागेल सीच्या लेवलने.
बी पेक्षा अवघड वाटला का हा?
हा, बी पेक्षा अवघड होता
ओके. ह्याच्यामध्ये आता जे वेगवेगळे विषय होते त्यातला असा कोणता सब्जेक्ट तुम्हाला वाटतोय की जो जरा सगळ्यात इझी होता?
हा. पॉलिटी इझी होता.
हा, मला पण वाटतं मी जस्ट पेपर आता बघितला सर, क्वालिटी सरळ सरळ कलम विचारलेली होती.
हा, पॉलिटी इझी होता कारण डायरेक्ट कलम होती सगळीकडं, त्यामुळे तो पॉलिटी अवघड नव्हता.
बरोबर बरोबर. किती अटेम्प्ट केले तुम्ही सगळे?
अ, मी एटी सिक्स अटेम्प्ट केले.
एटी सिक्स केले. किती अटेम्प्ट होता तुमचा एम पी एस सीचा? हा तिसरा होता.
हा थर्ड आहे.
बरं, ह्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ताचे तुम्हाला किती प्रश्न सुटले?
मी मॅथ नाही सोडवलं, मॅथ अवघड होतं जरासं, त्यामुळे मी मॅथला वेळ नाही घालवला, रिझनिंग सोडवलं.
ओके ओके ओके. आता एक दोन दिवसामध्ये आयोगाचे आन्सर की येईलच.
हा.
आम्हाला अपेक्षा आहे इन्फिनिटी अकॅडमीला की तुम्ही नक्कीच चांगले मार्क घेऊन लवकरात लवकर मुख्य परीक्षेची तयारी केली पाहिजे.
Thank you.
अजून एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो की जेव्हा आपण पेपरचं ऑल ओव्हर डिस्कशन करतो तर तुमचं तुम्ही सांगितलं मला की बीपेक्षा हा पेपर कसा थोडा कठीण होता, बट त्याच्यामध्ये सुद्धा कट ऑफचं जर आपण बघितलं, जसं तुमचं वैयक्तिक मत मला सांगा,
हा, कट ऑफ ह्यावेळेस मला नाही वाटत बी सारखा लागेल कट ऑफ,
जास्त लागेल का कमी लागेल का वाटतं तुम्हाला?
कमी लागेल बी पेक्षा, कारण की अ, तो खूपच पेपर सोपा होता बीचा, कारण की जे न्यू होते त्यांना सुद्धा पंचेचाळीस मार्क होते मागच्या वेळेस, म्हणजे ज्यांचा एक पेपर जास्त हे नाहीये, अभ्यास नाहीये त्यांना सुद्धा.
बरं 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 ओके. ग्रुप बीला बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा, आता ग्रुप बीचा कट ऑफ जो लागला रिसेंटली पाठीमागं बासष्ट पॉईंट पन्नास कट ऑफ, जो गेल्या पाच वर्षांमध्ये हायेस्ट कट ऑफ लागलेला आहे. आता पाहू आपण या ग्रुप सी मध्ये काय होतंय, बासष्ट पॉईंट पन्नासला क्रॉस करतंय का तिथंच राहतंय का त्यापेक्षा कमी लागतंय. बऱ्याच विद्यार्थ्यांची वेगवेगळी मतं आहेत. तर यासोबतच तुम्ही आम्हाला जे जोडून आता राहिलेला आहात त्याबद्दल सगळ्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद मॅडम, तुम्हाला पुढच्या प्रव प्रवासासाठी शुभेच्छा. तर मित्रांनो बघा, आता आपण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत की आजच्या पेपरबद्दल. अर्थातच प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ह्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाला पेपर हा वेगवेगळा गेलेला असतो, कोणाला सोपा कोणाला अवघड. सो आयोगाची आन्सर की येईपर्यंत आपण त्याच्यावरती कट ऑफबद्दल कुठलंही भाष्य नाही केलं पाहिजे. परंतु मित्रांनो, आता बरोबर दोन वाजता आता जो पेपर झालेला आहे त्याची एकदम ॲक्युरेट अशी संभाव्य आन्सर की तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर सर्वांनी नक्की ती पहा आणि तुम्ही अंदाज लावा की तुम्हाला पुढे मुख्यसाठी जायचं आहे का जायचं नाही आहे. ओके, धन्यवाद.